या गुण या संदर्भामध्ये सर्वप्रथम दोन तारखेला आमच्याकडे गुन्हा दाखल आहे उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला पाचशे बेचाळीस ऑब्लिक चोवीस यामध्ये गुप्त बातमीदारामार्फत आम्हाला माहिती मिळाली होती की एक गांज्याचं रॅकेट त्यापैकी एका कारमध्ये बसून येत आहे त्यानुसार आम्ही तो आ, कार हुंदाई कंपनीची कार एक महिला आरोपी आणि एक पुरुष आरोपी ज्याचं नाव आहे अमोल गोरे याला आम्ही अटक केली आणि त्याच्याकडनं दोन किलो गांजा आणि हुंदाई जप्त केली चौकशी दरम्यान आम्हाला असं निष्पन्न असं दिसून आलं की याचं पाळ्यामुळे खूप खोल आहेत आणि टेक्निकल मदत त्याचबरोबर माननीय आय जी साहेब शहाजी साहेब माननीय एस पी साहेब श्री सोमय मुंडे साहेब आणि आमच्या ॲडिशन एस पी साहेब श्री साहेब यांनी वेळोवेळी प्रत्येक वेळेस मार्गदर्शन करून आणि सपोर्ट करून याच्यामध्ये टेक्निकल आणि सपोर्ट आम्हाला दिला त्याचबरोबर मार्गदर्शन केलं की या गुन्हा गुन्ह्याचा उलगडा होण्यासाठी आपण काय करावं आणि आम्ही त्याचा आम्हाला फायदा झाला आम्ही या गुन्ह्यामध्ये आरोपीला अतिशय टेक्निकली इन्व्हेस्टिगेशन केलं आणि या गुन्ह्यामध्ये त्याचे साथीदार जे आहेत ते इतकोन साथीदार आहेत त्याच्यामध्ये जो ट टँकर चालक असेल पुन्हा इतर त्याला मदत करणारे जे लोकं असतील यांना आम्ही निष्पन्न केलेलं आहे या आरोपीकडे चौकशी केला असता आरोपीनं आम्हाला असं सांगितलं की टँकर याचा उपयोग करून जे तेल वाहण्याचं टँकर असतं त्याचा उपयोग केल्यामुळे इतर पोलिसांना किंवा इतर व्यक्तींना संशय यायचा नाही आणि विशाखापट्टणमपासून ते पार नगर नाशिकपर्यंत ते इझिली मोएबल होत होते आणि जसं लागेल तसं त्याप्रमाणे ते जे गांजा आहे ते ते पुरवत होते आणि त्यातून त्यांचा स्वतःचा आर्थिक फायदा करून घेत होते आम्ही टँकर जे आहे या, या आरोपीला विश्वासात घेतल्यानंतर टँकरची आम्ही सर्व कार्यवाही पूर्ण करून झडती घटल्यानंतर आम्हाला गांज्याचे आम पदार्थ गांज्याचे जवळपास चौदा पोते आम्हाला मिळाले आहेत त्याचं वजन जर आपण पाहिलं तर तीनशे दोन किलोग्रॅम एवढं आहे याच्यामध्ये एक टँकर आणि हे तीनशे दोन किलो गांजा आम्ही जप्त केलेला आहे आतापर्यंत या गुन्ह्यामध्ये तीनशे चार किलो गांजा ज्याची बाजारामध्ये किंमत जवळपास सत्याहत्तर लाख रुपये आहे आणि टँकर अशी एकूण आम्ही एक कुट एक कोटी नऊ लाख पन्नास हजार रुपयेचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे या गुन्ह्यामध्ये आणखी माननीय पोलीस अधीक्षक साहेब सो श्री सोमय साहेब आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री देवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या टीम टीमने आम्ही आणखीही दक्षिणेमध्ये विशाखापट्टणम असेल या ठिकाणी आम्ही आरोपींचा शोध लावून इतर जे त्यांचं काही जाळा असेल ते शोधण्याचा कसोशीने प्रयत्न करत आहोत